पहिल्याच आठवड्यात अर्थसंकल्पीय अधिवेशन जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी गाजवले. अधिवेशनाच्या पहिल्याच आठवड्यात जालन्याचे आमदार अर्जुनराव खोतकर यांनी आपली छाप सोडली नव्हे ते या अधिवेशनामध्ये छा गये असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. एकूणच या अधिवेशनामध्ये आमदार लोणीकर यांनीही ज्ञानराधा पतसंस्थेचा मुद्दा लावून धरला तर अर्जुनराव खोतकर यांनी जालना ते नांदेड समृद्धी महामार्ग असो की सिंचनाचा मुद्दा असो, सौर ऊर्जा यासह अन्य मुद्द्यांवर सरकारचे लक्ष वेधले. त्यांनी त्यांच्या मतदारसंघातील प्रश्न प्रभावीपणे मांडल्याने या अधिवेशनावर पहिल्याच आठवड्यात अर्जुनराव खोतकर छा गये असे म्हणता येईल. खोतकर यांनी मांडलेल्या मुद्द्याच्या संदर्भात अधिकच्या माहितीचा आढावा घेतलाय जालना नायकचे संपादक संजय देशमुख यांनी. पाहुयात सविस्तर माहिती.
नमस्कार मित्रांनो, यावेळी विधानसभेच्या निवडणुकीनंतर राज्याचे अर्थसंकल्पीय अधिवेशन सोमवारपासून मोठ्या थाटामाटात आणि वाजत गाजत सुरू झाले. परंतु सत्ताधाऱ्यांसाठी हे अधिवेशन वाजत गाजत असले तरी विरोधकांनी मात्र सरकारला घेरण्याचा केविलवाना प्रयत्न केला. नव्हे, काही मुद्द्यांवर त्यांनी सरकारला घेरले देखील. एकूणच या अधिवेशनामध्ये जालन्याचे आमदार अर्जुनराव खोतकर हे चांगलेच चर्चेत राहिले. त्यांनी मराठीचा अभिजात दर्जा असो किंवा ज्ञानराधा या मल्टीस्टेट पतसंस्थेचा ठेवीदारांच्या बाजूने मांडलेला मुद्दा हा अत्यंत अभ्यासपूर्ण होता. त्यांनी यावर एक चार प्रश्न उपस्थित केले, ज्यात त्यांनी या ज्ञानराधा पतसंस्थेची केंद्र सरकारकडून कसल्या प्रकारे चौकशी सुरू आहे, त्याचप्रमाणे ठेवीदारांना त्यांचे पैसे परत कधी मिळतील आणि अवसायक नेमके करतात काय, असा थेट प्रश्न करून त्यांनी त्याचे समाधानकारक उत्तर संबंधित मंत्र्यांकडून मागवून घेतले. एवढ्यावरच ते थांबले नाहीत, तर त्यांनी दावोस येथे जी गुंतवणूक परिषद आंतरराष्ट्रीय झाली त्या परिषदेमुळे पंधरा लाख लोकांना महाराष्ट्रात रोजगार मिळेल हा मुद्दाही त्यांनी प्रभावीपणे मांडला. सौर ऊर्जा प्रकल्प असेल, त्यासह जालना ते नांदेड या दरम्यान प्रस्तावित असलेला समृद्धी महामार्ग असेल, त्या प्रश्नावर त्यांनी थेट राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्याकडे थेट बैठक लावून शेतकऱ्यांना मावेजा हा वाढीव कसा मिळेल यासाठी त्यांनी जे प्रयत्न केले ते निश्चितच एक हा आठवडा पूर्ण त्यांनी गाजवला असे म्हटल्यास वावगे ठरणार नाही. या जालना जिल्ह्याचा विचार केल्यास परतूरचे आमदार बबनराव लोणीकर यांनीही ज्ञानराधाच्या मुद्द्यावरून सरकारला जाब विचारला. अर्थात जाब मीन्स कुठपर्यंत आलेत, ठेवीदारांचे म्हणणे काय आहे, ठेवीदारांच्या व्यथा त्यांनी खूप प्रभावीपणे मांडल्या. सौर ऊर्जा असो, सिंचनाचा मुद्दा असो, राज्यपालांच्या अभिभाषणावरील आभार प्रदर्शनामध्ये आमदार कैलास आमदार अर्जुनराव खोतकर आणि अन्य आमदारांनी देखील यावेळेला चांगले मुद्दे मांडून जालन्याचं एक नाव त्यांनी विधानसभेत चांगलेच गाजवले. यामुळे या अधिवेशनाच्या पहिल्या आठवड्यामध्ये अर्जुन खोतकर एके अर्जुन खोतकर यावरच सगळा फोकस होता. अर्जुन खोतकरांनी पोटतिडकीने जे काही मुद्दे मांडले त्यामुळे त्यांची जनमानसामध्ये एक वेगळ्या प्रकारची प्रतिमा निर्माण झालेली आहे. ते गेल्या सहा वर्षापासून म्हणजे सहा सहा ते सात वेळा आमदारकीची त्यांनी निवडणूक लढवली आहे, परंतु यावेळी अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये ते ज्या आक्रमकपणे मुद्दे मांडत आहेत ते निश्चितच जालना विधानसभा आणि एकूण जालना जिल्ह्याच्या विकासासाठी ते निश्चितच फायदेशीर ठरतील यात शंका नाही. धन्यवाद.